मित्रांनो, वाढदिवस म्हटला की आपल्याला काय आठवतं बरं? Cake, happy birthday to you गाणं, मेणबत्त्या, जल्लोष, खाणं पिणं, पार्ट्या, या सगळ्या गोष्टी आपल्याला आवर्जून आठवतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या हव्याशा सुद्धा वाटतात. पण आपण ज्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतोय ती पद्धत नक्की योग्य आहे का? इतिहासामध्ये वाढदिवस साजरा केल्याचे काही पुरावे वगैरे आहेत का? वाढदिवस साजरा करण्याची योग्य पद्धत कोणती बरं? आज आपण यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी भूषण, Vicharbhushan या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण जेव्हा इतिहासामध्ये डोकावून बघतो, इतिहासावरील वेगवेगळी पुस्तके वाचून बघतो, तेव्हा कुठेच आपल्याला वाढदिवस साजरा केल्याचे किंवा कुठल्याही व्यक्तीने वाढदिवस साजरा केलाय याचे दाखले मिळत नाहीत. इंग्रजांच्या काळात याची सुरुवात झाली. इंग्रजांचे जे काही रीतिरिवाज होते ते पाहून मग हळूहळू आपल्या लोकांनीही वाढदिवस साजरा करायला सुरुवात केली. त्यानंतर जे काही सिनेमा येत गेले त्या सिनेमांमधून ही वाढदिवस साजरा करण्याची पद्धत सगळीकडे पसरत गेली आणि हे फॅड वाढतच गेलं. आता तुम्ही बघाल की वाढदिवस किंवा केक हा आपल्या प्रत्येक समारंभातील एक अविभाज्य घटक बनलेला आहे. म्हणजे कोणताही समारंभ असो, अगदी तुमचा साखरपुडा असो, लग्न असो, बारसं असो, हल्ली ते वाढदिवसांचे वेगवेगळे प्रकार किंवा लग्नांचे जे वाढदिवस असतात, अॅनिव्हर्सरीज म्हटलं जातं त्याला, त्याचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात की 1 मंथ अॅनिव्हर्सरी, ठीक आहे ना, हाफ इयर बर्थडे, पहिल्याचा वाढदिवस, भेटल्याचा वाढदिवस. हल्ली तर जी लहान लहान मुलं आहेत असं वाटतं की आपण प्रेमामध्ये पडलोय, त्यांचे सुद्धा 6-6 महिन्याचे, महिन्या महिन्याचे असे वेगवेगळे वाढदिवस साजरे केले जातात आणि त्याला हक्काने केक हा हवाच असतो. अगदी डोहाळ जेवण, ज्याला आता बेबी शॉवर असं म्हटलं जातं, त्या बेबी शॉवरमध्ये सुद्धा हा केक हा हवाच असतो. ते मुलगा आणि मुलगी, पूर्वी पेढा आणि बर्फी तिथे असायची की एका वाटीमध्ये पेढा ठेवला जायचा, एका वाटीमध्ये बर्फी ठेवली जायची. पण आता केकचे दोन वेगवेगळे प्रकार येतात आणि ते हातोड्याच्या मार्फत फोडायचे असतात. तर आपल्या प्रत्येक समारंभातील केक हा अविभाज्य घटक झालेला आहे. आपल्याकडे अशी हजारो व्यंजनं आहेत ज्याचे सेवन आपण प्रत्येक सणाला या आधी करत आलेलो आहोत. या सगळ्याला बाजूला सारून आपण या केकला जास्त महत्त्व दिलेलं आहे आणि वाढदिवस साजरा करताना केक हा हमखास लागतो. आणि आता केकचे वेगवेगळे प्रकार सुद्धा आपल्याला आलेले आहेत. साधारण 80-90च्या दशकामध्ये सिनेमामधून वाढदिवस आपल्याला दाखवण्यात येऊ लागले आणि हे वाढदिवस आपण जसे तसे आपल्या रोजच्या जीवनात अंमलात आणू लागलो आणि त्याच पद्धतीने आपण वाढदिवस साजरे करू लागलो. पण हे वाढदिवस साजरे करताना आपण जो केक आणतो त्या केकवर आपण मेणबत्त्या लावतो. अगदी ज्याचं वय जितकं असेल तितक्या मेणबत्त्या त्यावर लावल्या जातात आणि ह्या मेणबत्त्या मग फुंकर मारून विझवल्या जातात. आता त्या वेगवेगळ्या प्रकारचे फटाक्यांचे प्रकार सुद्धा येतात जे मेणबत्तीवर लावून अगदी ते उडवलं जातं. त्यानंतर छान पद्धतीने सजावट केली जाते, फुगे लावले जातात, मागे हॅपी बर्थडेचा बोर्ड लावला जातो आणि अशा छान पद्धतीने सगळ्यांना बोलवून सगळ्यांना छान बर्थडेची कॅप लावून आपण तो वाढदिवस साजरा करतो. हे साजरा करताना आपण मेणबत्त्या फुंकतो. आपल्या सनातन भारतीय संस्कृतीमध्ये दिवा फुंकणे हे अशुभ मानलेले असताना देखील आपण मेणबत्त्या विझवतो आणि त्यातून जो येणारा आहे कार्बन डायऑक्साईड तो आपण नाकावाटे आतमध्ये ओढून, सोबतच वेफर्स, चॉकलेट्स, जो केक कापलेला आहे त्याचे तुकडे आपण वाटतो, पार्ट्या ठेवल्या जातात, व्हेज नॉनव्हेज, कोंबडी कापली जाते किंवा कुठे मटण असतं, काही जण शाकाहारी सुद्धा जेवण ठेवतात. पण तुमचा जो वाढदिवस असतो त्याच दिवशी नेमकं त्या एका जीवाचा बळी जातो आणि तुमचा वाढदिवस हा त्याच्यासाठी मरण दिवस ठरतो. म्हणजे बघा, तुम्ही मेणबत्त्या विझवताय, त्यातून कार्बन डायऑक्साईड तुमच्या नाकातून जात, एखादा जीव तुमच्या वाढदिवसानिमित्त बळी जात असल्याने तो देखील जे काही शिवाशाप देतो सुद्धा तुम्हाला लागतायत. याचा अर्थ हा वाढदिवस खरंच तुमच्या फायद्याचा आहे का? सोबतच तुम्हाला जो खर्च पडतोय त्याचा आपण हिशोबच केलेला नाहीये की ज्या पार्ट्या तुम्ही देताय की ज्या सगळ्यांना बोलवताय, आणि या वाढदिवसातून कोणतीही सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत नाही. हा दिवस सगळ्यांसोबत साजरा केल्याचा आनंद आपल्याला मिळतो, मात्र ते जे काही वातावरण असतं की ज्याच्यामध्ये आपण नुसताच जल्लोष, आजकाल विस्कटचा जो काही नृत्य करतो ते असेल, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ही वाढदिवस साजरा करण्याची पद्धत कुठेतरी चुकते असं वाटतं. वाढदिवस साजरा करताना काही हल्ली काही विकृत प्रवृत्ती सुद्धा दिसून येतात की ज्याच्यामध्ये आपण बघतो की केकमध्ये तोंड खुपसणे. आता याच्यामध्ये अपघात सुद्धा झालेले बघतोय आपण. केकमध्ये काही काड्या वगैरे असतात त्या डोळ्यात जाऊन किंवा डोक्याला लागून किंवा काही जण केक बाजूला करतात, डोकं आपटतात, त्याने इजा होते. तर अशा पद्धतीने याला एक कुठेतरी दुःखाची झालर सुद्धा लागते. आणि हल्ली काही गावांमध्ये खूप विकृती माजत चाललेली आहे. विकृती अशासाठी कारण तिथे जो कोणी वाढदिवस ज्याचा आहे, बर्थडे बॉय तुम्ही म्हणता, त्या बर्थडे बॉयला अंड्याने मारणे, त्याच्यावर राखाडी टाकणे, त्याच्या तोंडाला राखाडी फासणे, शेण फासणे असे सुद्धा प्रकार केले जातात. आपण बघतो की काही समाज किंवा काही लोक असे आहेत की त्यांना दोन वेळचं अन्न सुद्धा मिळत नाही आणि अशा वेळी आपण असा हा जो केक आहे तो वाया घालवतो, एकमेकांच्या तोंडाला फासतो. हे करणं कितपत योग्य आहे? तुमचा वाढदिवस तुम्ही साजरा करताय पण त्याला एक असं दुःखद वळण सुद्धा मिळतंय. मग वाढदिवस नक्की साजरा कसा करायचा बरं? तर सकाळी छान उठावं, छान उठल्यानंतर उटणं लावून पाण्यामध्ये सुगंधी द्रव्य फुले टाकून छान अभ्यंग स्नान करावं, नवीन कपडे घालून देवाला, वडीलधाऱ्या व्यक्तींना, आईवडिलांना नमस्कार करावा, त्यांच्याकडून औक्षण करून घ्यावं. औक्षण करताना तिथे रामरक्षेचं पठण होणं गरजेचं आहे. सर्वांचं औक्षण करून झाल्यानंतर सर्व मिळून छान मंदिरात जावं. मंदिरात जाऊन तिथे मंत्र जाप, होम हवन असे विधी करावेत, जेणेकरून आपल्याला ती मंदिरातील सकारात्मक ऊर्जा आहे किंवा त्या मंत्रातील होम हवनातील सकारात्मक ऊर्जा आहे ती मिळेल. घरी येऊन छान पद्धतीने आपण स्नेहभोजन, अर्थात शाकाहारी जे भोजन आहे, आपलं सात्विक अन्न आहे, ते अन्न घेऊन सगळ्यांना स्नेहभोजन देऊन त्यांना काही भेटवस्तू द्याव्यात. सोबतच जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अनाथ आश्रमात जाऊ शकता, वृद्धाश्रमात जाऊ शकता की तिथे तुम्ही त्यांना तिथे दान देऊन किंवा भोजन त्यांना देऊन,
तसेच गोशाळेत जाऊन गायींची सेवा करून देखील तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा करू शकता.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी काही लिंक्स देतोय, त्या लिंकवर देखील तुम्हाला सनातन पद्धतीने वाढदिवस कसा छान पद्धतीने साजरा करता येईल हे तिथे दिलेलं आहे. त्या लिंकसुद्धा तुम्ही आवर्जून बघा आणि त्या पद्धतीने वाढदिवस साजरा करून बघा आणि तो अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
पाश्चात्य संस्कृतीतील नको ते फॅड घेण्यापेक्षा आपली जी सनातन संस्कृती आहे ती छान पद्धतीने समजून घेऊन त्यानुसार वागूया आणि तिचा गौरव करूया.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पद्धतीने वाढदिवस साजरा करणं योग्य आहे? तुम्हाला जर नेहमीची जी आत्ता आपण केक कापून साजरा करतो ती पद्धत जर योग्य वाटत असेल तर त्याबाबत तुमची बाजू काय आहे ती मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मी सांगत असलेली पद्धत जी सनातन पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याची पद्धत आहे, जी छान सकारात्मकता देते आणि छान एक सुखद अनुभव देते, तर ही पद्धत जर योग्य वाटत असेल तर त्याबाबतही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवू शकता. अजून जर काही वेगळं मत असेल तर ते सुद्धा मला सांगा. अजून कोणत्या विषयावर मी बोलावं, माझं मत व्यक्त करावं असं तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांसोबत, इतरांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.